राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्या सत्तावन्नावा वाढदिवस महाराष्ट्राच्या वतीनं पुणे शहरातील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये संपन्न होत आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेला फुले मंचावरती उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय काशिनाथ नाना शेवते, महाराष्ट्राचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य आदरणीय कोकरे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य सुनीताताई किरवे, पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख विनायक रुपनवर, पश्चिम महाराष्ट्राचे संघटक कालिदास गाडवे, या शहराचे संपर्क प्रमुख अंकुश देवडकर, महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा वैशालीताई जाधव, त्याचबरोबर या शहराचे माजी अध्यक्ष बालाजी पवार, या शहराचे माजी सचिव राजेशजी लवटे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या वृषाली कोकरेताई आणि उपस्थित राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख पदाधिकारी. आज पत्रकारांच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सर्व पत्रकार मंडळींचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण जानकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं जी युवा संघर्ष निर्धार परिषद होते त्या परिषदेकरिता या राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू आणि प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी हे उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगाने पत्रकारांशी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने संवाद साधण्यासाठी, त्याचबरोबर या परिषदेच्या निमित्ताने महाराष्ट्रातील एक पाच प्रथम आम्ही युवा संघर्ष योद्धे पुरस्काराने जाहीर करतोय आणि पाच लोकांना, युवकांना आम्ही युवा संघर्ष योद्धे म्हणून जाहीर करणार आहोत. त्या संदर्भात आणि इतर काही गौरव सन्मान होणार आहेत त्या संदर्भात प्रदेशाध्यक्ष काशिनाथ शेवते आपल्याशी संवाद साधतील.
आज राष्ट्रीय समाज पक्ष युवा संघर्ष निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव माऊलीनाना सलगर, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस अजितदादा पाटील, महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य बाळासाहेबजी कोकरे, महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणी सदस्या सुनीताताई किरवे, पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख विनायक मामा रुपनवर आणि पश्चिम महाराष्ट्राचे संघटक कालिदासजी गाडवे, पुणे शहराच्या अध्यक्षा जाधवताई, पुणे शहराचे माजी अध्यक्ष बालाजी पवार, आमचे पुणे जिल्ह्याचे संघटक अंकुशजी देवडकर आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू आणि त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उप उपस्थितीमध्ये युवा संघर्ष निर्धार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन करत असताना महादेव जानकर यांनी राज्याच्या राजकारणामध्ये स्वतःचे स्थान निर्माण करीत असताना केलेला संघर्ष सर्वज्ञात आहे. त्यांनी शिक्षण संपल्यानंतर लगेचच समाजकारणात उडी घेतली. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या प्रेरणेने काम करत यशवंत सेनेचे संघटन उभे केले. एकोणीसशे ब्याण्णव पासून या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी शोषितांना आवाज दिला. दोन हजार तीन मध्ये या कार्याचे रूपांतर राष्ट्रीय समाज पक्षात केले. सातत्याने त्यांनी प्रस्थापित नेतृत्वाला आव्हान दिले. त्यामुळे दोन हजार नऊ पासून रासपचे प्रतिनिधी विधिमंडळात आहेत. स्वतः महादेव जानकर यांनी दोन वेळा विधान परिषदेत प्रतिनिधित्व करून राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धविकास, मत्स्य व्यवसाय खात्याचे कॅबिनेट मंत्रीपद भूषवले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपासून रासपने स्वबळावर वाटचाल सुरू केली आहे. रासपची ही वाटचाल म्हणजे महादेव जानकर यांचा त्याग व कष्टावर झालेली आहे. त्यांनी युवा अवस्थेत घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे राज्यात एक नवी चळवळ उदयाला आली. त्यामुळे जानकर सा-, जा-, जानकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने या युवा संघर्ष निर्धार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. विविध प्रश्नां-, प्रश्नासाठी लढणारे युवक अधिक संख्येने घडावेत हा या परिषदेचा हेतू आहे. या परिषदेला राजू शेट्टी आणि बच्चू कडू हे संघर्षशील नेते उपस्थित राहणार आहेत. जानकर, शेट्टी, बच्चू कडू या सन्मा या सामान्य कुटुंबातील तरुणांनी युवा अवस्थेत स्वतःला राजकारणात झोकून देऊन इतिहास घडवला आहे. त्यामुळे या परिषदेत हे तिन्ही नेते राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचे संदेश देतील. पाच या आम्ही युवा संघर्ष निर्धार मेळाव्याच्या वतीनं पाच संघर्ष युवा योद्ध्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात करणार आहोत. विविध क्षेत्रामध्ये प्रभावी कामगिरी केलेले पाच संघर्ष युवा योद्ध्यांना सन्मा-, सा-, सन्मान्य या परिषदेत करण्यात येणार आहे. शोषित वंचित घटकांचे हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांनी संघर्ष केला आहे. युवा संघर्ष निर्धार परिषदेच्या संयोजन समितीकडून या पुरस्कारासाठी अनिल पवार, खटाव तालुका खटाव, जिल्हा सातारा, विक्रम ढोणे, तालुका जत, जिल्हा सांगली, दत्तकुमार खंडागळे, तालुका विटा, जिल्हा सांगली, सौरभ हटकर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, नितीन आंधळे, तालुका केज, जिल्हा बीड या यांची निवड या पुरस्कारा या सन्मानासाठी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या संघर्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांच्या सामाजिक चळवळीपासूनच्या आजपर्यंतच्या संघर्षामध्ये ज्यांचं योगदान आहे अशाही काही लोकांचा आम्ही सन्मान करणार आहे. तर प्रामुख्यानं आपण जी निवड केलेली आहे या पाच जणांची, त्यामध्ये अनिल पवार पत्रकारितेची पार्श्वभूमी असलेला अनिल पवार यांनी गेल्या दहा वर्षापासून शेती आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी स्वतःला झोकून दिले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रवक्ते पदाची जबाबदारी सांभाळत असताना देखील विविध उपयोग विविध प्रयोग केले आहेत. चांगले उत्पादन घेऊन त्यांना चांगला भाव मिळण्यासाठी आंदोलने केली आहेत. खटाव तालुका आणि परिसरातील ऊस उत्पादकाचे प्रश्न त्यांनी धसास लावले आहेत. हळद तसेच इतर उत्पादनाला रास्त भाव मिळवून देण्यासाठी आक्रमक आंदोलने केलेली आहेत. त्याबरोबर त्याचबरोबर दुसरे जे आपले सन्मानार्थी आहेत विक्रम ढोणे, गेल्या सहा वर्षापासून विक्रम ढोणे हे धनगर विवेक जागृती अभियानाच्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्यांनी वोट बँकेच्या राजकारणासाठी सुरू असलेल्या फसवणुकीविरोधात सातत्यानं आवाज उठवला आहे. सोलापूर विद्यापीठातील अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा शासकीय निधीतून होण्यासाठी आंदोलनात्मक पाठपुरावा केला आहे. या ठिकाणच्या पुतळा उभारणीवरून राजकीय दुकानदारी सुरू असताना त्यांनी राज्य शासनाला हस्तक्षेप करायला भाग पाडले. त्यांच्या या संघर्षामुळेच सोलापूर विद्यापीठातील अहिल्यादेवींचे स्मारक हे शासकीय निधीतून साकारले जात आहे. आणि तिसरे जे आपले आहेत ते दत्तकुमार खंडागळे म्हणून आहेत. सोशल मीडियाचा प्रभाव वाढल्यामुळे दत्तकुमार खंडागळे खंडागळे यांची रोखठोक पत्रकारिता राज्यभर पोचली आहे. लोकशाही मूल्य आणि जनसामान्यांची बाजू घेऊन त्यांनी लिहिलेल्या लेखांनी अनेकांच्या मेंदूचे कवाडे उघ उघडी केले आहेत. धर्मद्वेषाचे राजकारण समजावून सांगून युवा पिढीला लोकशाहीच्या मार्गावर आणण्यासाठी ते देत असलेले योगदान अतिशय त्यांचं महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर चौथे जे आहेत आपले सौरभ हाटकर, मेंढपाळांच्या प्रश्नावर अभ्यासू मांडणी करण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढण्याचे कार्य सौरभ हाटकर हे करीत आहेत. मेंढपाळ पुत्र आर्मीच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या टपाल सत्याग्रहाची सर्वदूर दखल घेण्यात आलेली आहे. सध्या एडवबर्ग विद्यापीठात ते मेंढपाळाच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय प्रवासावर संशोधन करीत आहेत. त्याचबरोबर पाचवे आहेत आपले नितीन आंधळे. गेल्या पाच वर्षात एमपीएससी युपीएससीच्या प्रश्नावर झालेल्या आंदोलनात नितीन आंधळे यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी उपोषणे केली आहेत. नोकर भरतीतील घोटाळे बाहेर काढण्याबरोबरच भरतीतील पदांची वाढ करण्यात त्यांनी योगदान दिलेले आहे. सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी, अमृत या संस्थेमधील शिष्यवृत्तींचे प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही भूमिका घेतलेली आहे. अशा लोकांची निवड आमच्या महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि यांना युवा संघर्ष पुरस्कार राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या सामाजिक चळवळीपासून ते आज अखेरच्या प्रवासामध्ये ज्यांच्याकडं ज्या व्यक्तींनी कसलंही पद घेतलं नाही पण सुरुवातीच्या दिवसापासून आज अखेर ती माणसं जानकर साहेबांच्या बरोबर तन मन धनाने आहेत. म्हणजे पैसा लागला संघटनेला, पैसा त्यांनी खर्च केलेला आहे, वेळ दिलेला आहे आणि त्याचबरोबर अतिशय मोठं त्यांचं योगदान आहे. अशी एक पंधरा लोक आता या वर्षीपासून आम्ही सुरुवात करतोय. आम्ही पहिल्या वर्षी एक पंधरा लोकांचा या ठिकाणी त्यांना सन्मान देऊन राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान चिन्ह देऊन आणि मानाचा फेटा बांधून त्यांचा या ठिकाणी आम्ही गौरव करणार आहे. अशा पद्धतीनं या युवा संघर्ष निर्धार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रा बच्चू कडू आणि त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे संस्था संस्थापक राजू शेट्टी हे अतिशय संघर्षशाली हे दोन्ही नेतृत्व आहेत आणि ज्यांचा वाढदिवस आहे राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांचा, हे अतिशय संघर्ष सामान्य कुटुंबात कोणताही राजकीय वारसा किंवा कुठलेही आर्थिक पाठबळ नसताना या तिन्ही माणसांनी अतिशय मोठं योगदान या महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे. त्या त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपणाला राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
काही अ, वेगळी राजकीय अ, आघाडी उदयास येते का अशी चर्चा सुरू झालेली आहे. काही महत्त्वपूर्ण घोषणा असणार आहे का तुमच्या सम सम पक्षाच्या वतीने?
आता ह्या सर्व वरिष्ठ लेवलच्या चर्चा आहेत, जानकर साहेब, बच्चू कडू आणि राजू शेट्टी साहेब निश्चितपणे हे समविचारी नेते आहेत आणि संघर्षशाली नेते आहेत. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती असतील किंवा बच्चूभाऊंच्या माध्यमातून अपंगासाठी अतिशय मोठं काम झालेलं आहे किंवा जी विस्थापित लोक आहेत त्या विस्थापितांसाठी, युवकांसाठी जानकर साहेबांच्या माध्यमातून अतिशय मोठं काम झालेलं आहे. आणि तिन्ही समविचारी माणसं असल्यामुळं आणि तळागाळातील लोकांसाठी यांचं काम आहे. राजू शेट्टींचं शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठं योगदान आहे. निश्चितपणे याच्यामध्ये काहीतरी सकारात्मक विचार होऊन काहीतरी उद्याच्या कार्यक्रमामध्ये घडण्याची शक्यता आहे.